अजित पवारांना कार्यकर्त्याने एक निनावी पत्र लिहिलं आणि हे पत्र सध्या व्हायरल होत आहे. अजित पवारांना पत्र लिहिणारा आता सापडलाय. रोहित पवार अजित पवारांना निनावी पत्र लिहितात. निनावी पत्र लिहिण्याचा काहीही उपयोग नाही असं म्हणत राष्ट्रवादीने थेट रोहित पवारांना सुनावलंय. अजित पवारांना एका कार्यकर्त्याने निनावी पत्र लिहिलंय. समाज माध्यमांवर ते पत्र प्रचंड व्हायरल झालंय आणि या पत्रात लिहिणाऱ्याने अजित पवारांच्या वागण्या बोलण्यात झालेला बदल यावर लक्ष वेधलंय. मोके ढाकळे दादा हरवले तसं कार्यकर्ता पत्रात म्हणतोय. दरम्यान हे निनावी पत्र राशपचे आमदार रोहित पवार यांनी लिहिलं असल्याचा दावा राष्ट्रवादीच्याकडून करण्यात आलेला आहे आणि राष्ट्रवादीने रोहित पवारांना खडे बोल सुनावले.
तुम्ही हे अशा पद्धतीचं पत्र स्वतः लिहून स्वतः लिहायचं आणि ते प्रसारित करायचं आणि ते व्हायरल करायचं, याच्यातनं तुमचा बालिशपणा सिद्ध होतोय. खरं तर मला एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे, तुमच्यावर असलेल्या अनेक घोटाळ्यांच्या आरोपांपैकी आरोपांसाठी तुम्ही सरकार दरबारी असणाऱ्या कोणत्या कोणत्या नेत्यांना पत्र लिहिलेली आहेत आणि त्यांना जाऊन भेटलेले आहात, हे खरं तर आता उघड करण्याची वेळ आलेली आहे आणि हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही उघड करणार आहोत. फक्त एकच या निमित्ताने रोहित पवार तुम्हाला सांगू इच्छितो की असला बालिशपणा थांबवा आणि अजितदादांची बदनामी करणं कृपया थांबवा.
उपमुख्यमंत्री अजित पवारांना लिहिलेल्या पत्रात काय म्हटलंय पाहूयात. आदरणीय दादा, बरे आहात ना? हल्ली तुमची फार काळजी वाटतीये. लिहावं का नाही हा खूप विचार करत होतो, पण काल आपल्या बारामतीत तुमच्या फोटोला काळे का-, कापड लावलं गेलं तेव्हा वाटलं आता लिहिण्याशिवाय पर्याय नाही. आज आमचं दुर्दैव आहे की या नाव लपवून लिहावं लागतंय, कारण नाव कळालं तर आम्हाला पुढे राजकारणात भविष्य राहील का हा प्रश्न पडतोय. आजकाल तुमचं वागणं, बोलणं, सांगणं आणि ऐकणं सुद्धा फार बदलून गेलंय. तुम्ही टीव्हीच्या मुलाखतीत आणि जनसन्मान यात्रेच्या भाषणात चूक झाली म्हणून जी काही जाहीर कबुली देताय, त्यामुळे तुमचं नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न माझ्यासारख्या लाखो दादाप्रेमी निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झाला.